आपण जरा महाराष्ट्राकडे येऊया. या पुस्तकामध्ये महाराष्ट्रातल्या एका लाडक्या नेत्यांचा उल्लेख आहे. कोण हे मी सांगायची गरज नाही. हे नेते अनेक वेळा पंतप्रधान होण्याचा प्रयत्न करतात किंवा विंगेत उभे राहतात, पण प्रत्यक्ष रंगमंचावर कधीच येत नाहीत आणि पंतप्रधान आजपर्यंत झालेले नाही. आणि आपण पंतप्रधान न होण्याला rajdip sardesai जबाबदार आहेत असा आरोप हे नेते करतात. हा काय प्रकार आहे? इथे प्रकाश अकोलकर बसलेले आहे, तुम्ही दोघांनी मिळून काहीतरी भानगडी केलेली आहे. हे नेते तुम्हाला दोष का देतात?
नाही, असं आहे की प्रकाश अकोलकर माझे सिनियर होते महाराष्ट्र टाइम्समध्ये. तर एका शनिवारी आम्ही गेलो विलासराव देशमुखना भेटायला. 1991ची गोष्ट आहे, 1991. राजीव गांधींचं असॅसिनेशन झालेलं, काही 21 मे मला वाटतं किंवा 22 मेला त्यांचं असॅसिनेशन झालं. 4-5 दिवसानंतर आम्ही विलासरावकडे गेलो. विलासराव आम्हाला दिल्लीची पूर्णपणे काय चाललंय दिल्लीमध्ये ते सांगत होते. त्याच्यात ते म्हणाले आम्हाला की sharad pawar जे आहेत ते प्रधानमंत्री व्हायला त्यांनी एक ऑपरेशन सुरू केलंय, ऑपरेशन सिल्वर. म्हणजे जितके जे MPs आहेत, खासदार आहेत, त्यांना 2-2 कोटी असं sharad pawar देणार आहेत पूर्ण त्यांच्या कॅम्पेनसाठी. आणि कदाचित ते जे नेते आहेत, ते जे खासदार आहेत, ते शरद पवारांचं नाव पुढे ठेवतील फॉर प्राईम मिनिस्टर्स पोस्ट. तर आम्हाला वाटलं ही चांगली माहिती आहे, तर आम्ही ती स्टोरी केली. प्रकाशनी महाराष्ट्र टाइम्समध्ये केली, मी टाइम्स ऑफ इंडियामध्ये केली. आणि चांगली गोष्ट होती, रविवारचा दिवस होता, म्हणजे एडिटर नव्हते. एडिटर असते तर दिलीप पडगावकरनी कदाचित ती स्टोरी थांबवली असती. पण ती स्टोरी कशी कशी म्हणजे ते गेली ती स्टोरी. दुसऱ्या दिवशी मला शरद पवारांचा फोन येतो, राजदीप हे काय केलं तू, हे पूर्णपणे आमचा जो प्लॅन होता तुम्ही लोकांच्या समोर ठेवलाय, ह्या एका स्टोरीमुळे मी प्रधानमंत्री होणार नाहीये. आता ते देशाचं नशीब पण कदाचित, पण कदाचित देशाचं दुर्भाग्य पण, किंवा महाराष्ट्राचं दुर्भाग्य की sharad pawar प्रधानमंत्री झाले नाही, कारण की he is a first class administrator. पण त्या एका काळी मला ठाऊक नव्हतं की एका स्टोरीमुळे शरद पवारांना तेवढी प्रॉब्लेम होईल, नाहीतर मी स्टोरी कदाचित केली पण नसती, कोण जाणे.